आज राज्याचे नेते माननीय अजित दादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालं अशी बातमी दूरदर्शनवरून कळाली. खरं तर ही फार मोठी हानी आहे. अजित दादा म्हणजे या राज्याचं एक विकासाभिमुख असं नेतृत्व होतं आणि रोखठोक आणि सगळ्यात मोठा धाडशी नेता म्हणून त्यांचा परिचय तमाम महाराष्ट्राला नाही तर देशभरातही त्यांच्या कार्याची ओळख होती. खरं तर आम्हीसुद्धा जवळपास 20-22 वर्ष त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलं, पण त्यांच्या कामाची पद्धत जर बघितली, जे रीतसर आहे, जे होते ते होते आणि जे अडचणीचं आहे ते किती जवळचा कार्यकर्ता असला तर ते सांगत असत की बाबा ह्याला अडचण आहे. आणि कुठलाही आसपेच, कुठलंही त्याच्यामध्ये राजकारण न आणता विकासाच्या कामाला कार्यकर्त्याला बळ देणारा, कार्यकर्त्यांचं अडीअडचणी समजून घेणारा, अत्यंत ग्रासरूटवर म्हणजे तळागाळापासून सगळ्या कार्यकर्त्यांना सांभाळणारा एक प्रभावी नेता आपल्या महाराष्ट्रात अजित दादा म्हणून त्यांचं नाव आहे. खरं तर यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची तर मोठी हानी झालेलीच आहे, पण संपूर्ण त्यांच्यावर जे काही बाकीच्या गोष्टी काही असो, पण मी जवळून बघितले त्यांना की त्यांची काम करण्याची धडाडीची जी पद्धत होती, पूर्ण मंत्रालय अजितदादाचा मोठा दबदबा त्या मंत्रालयावर होता, सगळ्या बाबू लोकावर दबदबा होता. कुठलंही काम असो, अजितदादाचा फोन आला किंवा अजितदादाचा निरोप आलाय म्हणल्यानंतर अधिकारी पळूपळू ते काम करायचे. असं एकूण मंत्रालयावर वर्चस्व असलेले सर्वसामान्य ग्रामीण आणि सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळवून देणारे धाडशी आणि धडाडीचे नेते म्हणून त्यांचा परिचय होता. मी लोकप्रतिनिधी आमदार असतानासुद्धा त्यांनी आमच्या क्षेत्रामध्ये खूप मोठा अगदी लिंबोटी धरणाच्या जलपूजनाला सुद्धा ते आले, ते मोठी मदत केली होती सगळ्याच क्षेत्रामध्ये. सिंचनाच्या तर क्षेत्रात मोठं हे पैठण ते बाभळी हे बॅरेजेस निर्माण करण्याची गोदावरीवरली ही त्यांचीच संकल्पना आहे. अनेक कामं अशी आहेत की जे कधी महाराष्ट्र विसरू शकणार नाही. आम्ही ही दुःखद घटना ऐकल्यानंतर आम्हाला खूप वाईट वाटलं. एक नाही, दोन नाही, आम्ही 25 वर्ष त्यांच्या नेतृत्वात काम केलं, आमच्या टीमनं काम केलं. आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या टीमच्या वतीनं, आमच्या वतीनं, कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहतो. महाराष्ट्रात आता अजितदादासारखा नेता होणे नाही, एवढं मात्र निश्चित आहे.